I will run, I will.
नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये कोल्हापूरहून तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी असणार आहे थंडगार असे फ्रूट कस्टर्ड. खायला पण अतिशय हेल्दी आणि पोटाला पण एकदम गार वाटणारे. चला तर मग त्याची आपण रेसिपी पाहूया. त्याकरता लागणारे साहित्य पाहूया. पाऊण वाटी कलिंगडचे तुकडे, पाऊण वाटी द्राक्षाचे तुकडे, पाऊण वाटी चिकूचे तुकडे घेतलेले आहेत. चिकूची साल काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. पाऊण वाटी सफरचंदाचे तुकडे, पाऊण वाटी डाळिंबाचे दाणे आणि पाऊण वाटी केळाचे तुकडे. सफरचंद शक्यतो अगदी आयत्या वेळेला दुधामध्ये घालताना कट करून घ्या, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. तुम्हाला मी जी पूर्वतयारी थोडी करावी लागते सांगितलं होतं त्याची कृती सांगत आहे. येथे मी अर्धा लिटर दूध घेतले आहे. वाटीने बरोबर तीन वाटी दूध झालेले आहे. अर्धा लिटर दुधाला पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर. आता एका बाउलमध्ये मी कस्टर्ड पावडर काढून घेते. आणि त्यामध्ये पाच टेबलस्पून दूध घालून त्याची पेस्ट तयार करून घेते. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत, म्हणजे दुधाला ती पेस्ट सगळीकडे एकसारखी लागली जाईल. पेस्ट तयार करून झाली की दुधामध्ये पाऊण वाटी साखर घालून दूध उकळायला ठेवायचे. दूध उकळायला ठेवून पाच ते सहा मिनिट झालेलं आहे. दुधाला बारीक उकळ फुटला की गॅस बारीक करून घ्यायचा आणि कस्टर्ड पावडरची जी पेस्ट केली होती ती दुधामध्ये घालून घ्यायची आणि एक तीन ते चार मिनिट दूध एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे त्यामध्ये कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या होणार नाहीत. पाच सहा मिनिटांनंतर बघू शकाल तुम्ही, दूधसुद्धा आता दाट होत आले आहे. आता गॅस बंद करून दूध पहिला नॅचरल पद्धतीने गार करून घ्यायचे. एकसारखे हलवत राहायचे म्हणजे दुधाला साय धरणार नाही आणि दूध कोमट झाले की पाच ते सहा तासाकरता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे.
दूध फ्रीजमध्ये ठेवून पाच ते सहा तास झाले होते, म्हणून मी दूध फ्रीजमधून बाहेर काढून घेतलं आणि त्याची कन्सिस्टन्सी चेक करायला लागले. बघू शकाल तुम्ही, दूध अतिशय छान असं दाटसर झालेलं आहे. तर आता पटपट आपण फ्रूट कस्टर्ड करून घेऊया. दुधामध्ये आता जी सगळी फळे मी बारीक करून घेतली होती ती एका पाठोपाठ एक टाकून घेते. यामध्ये तुम्ही सीजनल फळांचा सुद्धा वापर करू शकता, जसे की सीताफळाचा गर, आंब्याचा सीझन असेल तर हापूस आंब्याचे तुकडे वापरू शकता, किवीचे तुकडे वापरू शकता. फक्त आंबट फळे शक्यतो वापरू नका, मोसंब, संत्र यासारखी फळे ह्यामध्ये अजिबात घेऊ नका. तुम्ही Ira's Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलवरील मराठी रेसिपीचे व्हिडिओ नव्याने पाहत असाल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका. सगळ्या फळांचे तुकडे दुधामध्ये घालून घेतल्यानंतर दूध एकसारखं छान हलवायचं आणि सेट होण्याकरता एखादा तास फ्रीजमध्ये ठेवून दिलात तरी चालतं. आणि तुम्हाला जेव्हा खायला हवे असेल तेव्हा तुम्ही फ्रीजमधले फ्रूट कस्टर्ड काढून घेऊन खाऊ शकता. तयार आहे आपले थंडगार फ्रूट कस्टर्ड. हे मी एका बाउलमध्ये सर्व करून घेतले आहे. खूप छान दिसतंय ना? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.